अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. श्रावण महिना लवकरच सुरू होणार आहे. येत्या 5 ऑगस्टपासून श्रावण महिना सुरू होणार आहे. यावर्षी म्हणजेच 2024ला किती श्रावण आहे, या श्रावण महिन्यात आपल्याला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या आहे त्याच्याबद्दलचीच आजची माहिती आहे. व्हिडिओ सगळा बघा म्हणजे तुम्हाला तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळतील. सगळ्यात आधी श्रावण महिना कधी सुरू होणार आहे, तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की 4 ऑगस्टला अमावस्या आहे आणि 5 तारखेला श्रावण महिन्यातला पहिला श्रावणी सोमवार आहे. आता यावर्षी 5 श्रावणी सोमवार पडले आहे. पहिला आहे 5 ऑगस्टला, दुसरा आहे 12 ऑगस्टला, तिसरा आहे 19 ऑगस्टला, चौथा आहे 26 ऑगस्टला आणि पाचवा आहे 2 ऑगस्टला. असे 5 श्रावणी सोमवार पडलेले आहे. श्रावण महिना अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. सगळ्या महिन्यांमध्ये पवित्र महिना मानला जातो. या महिन्यात भगवान शंकरांची आपल्याला जास्तीत जास्त उपासना करायची आहे. जन्म द्यायचं काम ब्रह्मदेवांनी केलं आहे. आपलं पालन पोषण करायचं काम हे भगवान विष्णूंचं आहे आणि आपल्याला मुक्ती द्यायचं काम हे भगवान शंकरांचं आहे. भगवान शंकरांची पूजा केल्याने आपल्याला मोक्ष मिळतो. खरं तर ह्या कारणासाठी भगवान शंकरांची उपासना करायची असते, पण आपण संसारिक माणूस आहोत. आपल्या आयुष्यात काही अडचणी असतात, काही समस्या असतात, त्याच्यासाठी आपण देवाची उपासना सेवा करत असतो. आता या श्रावण महिन्यात कुठल्या कुठल्या सेवा करायच्या, कुठले पारायण करायचे त्याच्याबद्दलच आज आपण माहिती बघणार आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं सुरुवात करूया भगवान शंकरांच्या उपासनेपासून. या महिन्यामध्ये आपल्याला भगवान शंकरांच्या पिंडीवर आपल्याला रुद्राभिषेक करायचा आहे. आता रुद्र अभिषेक अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते भगवान शंकरांची. आता ह्या सेवेचं महत्त्व तुम्हाला मी लवकरच सांगणार आहे. तुमची काही संकल्पयुक्त सेवा असेल तर तुम्ही ती 40 दिवस दररोज रुद्र अध्याय किंवा शिवमहिम्न पठण करून तुम्ही भगवान शंकरांच्या पिंडीवर अभिषेक करू शकता. त्याच्या अडचणी, ती सेवा कशासाठी केली जाते त्याच्याबद्दल लवकरच माहिती येणार आहे. त्याच्याबरोबर दुसरं येतं ते भगवान शंकरांच्या पिंडीवर सोमवारी भगवान शंकरांची उपासना सेवा कशी करावी. आता बऱ्याच वेळा असे प्रश्न येतात की ताई शिवमहिम्न किंवा रुद्राभिषेक करताना काही काही संस्कृतमध्ये आहे, रुद्रपठण हे संस्कृतमध्ये आहे, आम्हाला नाही वाचायला जमत, आम्ही काय करू शकतो? सरळ दिंडोरी प्रणित सेवा मार्ग ह्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. तिथे दररोज आता शिवमहिम्न रुद्राभिषेक होणार आहे. तुम्ही घरात शिवपिंड ठेवून सुद्धा अभिषेक करू शकता. त्याच्याबद्दलची सगळी माहिती लवकरच आपल्या चॅनलवर येईल. त्याच्याबरोबर दुसरं येतं शिवपंचाक्षरी स्तोत्रम, जो तुम्ही दररोज पठण करू शकता. आता श्रावण महिना म्हटलं तर मांसाहार बंदच असतो, म्हणून कुठलीही कारणं न सांगता आपण सेवा करावी हीच आपल्याला नम्र विनंती आहे.
आता शिवपंचाक्षरी स्तोत्र, शिवमहिम्न, रुद्रपठण किंवा आपल्याला शिवस्तुती, कैलास राणा शिवचंद्रमौळी या मंत्र स्तोत्राचं आपल्याला पारायण पठण करायचं आहे. त्याच्याचबरोबर आपल्याला महामृत्युंजय मंत्र दररोज एक माळ तरी महामृत्युंजय मंत्राची करावी. भगवान शंकरांची आरती करावी. श्रावण महिन्यात केंद्रात सुद्धा भगवान शंकरांची आरती केली जाते. जय शिव ओंकारा, अतिशय सुंदर. मी तर म्हणते दररोज आरतीला जाणं आपल्याकडनं शक्य होत नाही, तर श्रावण महिन्यात तरी खरं सांगते हे 30 दिवस तरी दररोज केंद्रात जा, आरतीला जा. सगळ्या 5 आरत्या तुम्हाला मिळणार. शेवटची 6 म्हणजे 6वी भगवान शंकरांची आरती तुम्हाला मिळणार. अतिशय सुंदर सेवा तुमच्याकडनं घडणार. त्याच्याबरोबर आपल्याला कालभैरवाष्टकम सुद्धा केंद्रात पठण केलं जातं. त्याच्याचबरोबर जो काही मंत्र तुम्हाला मी सांगितला महामृत्युंजय मंत्र, त्याची एक माळ केली जाते. ज्यांना घरात सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी आवर्जून केंद्रात जाऊन या सगळ्या सेवा कराव्या. ज्यांच्या जवळपास केंद्र नाही अर्थात त्यांनी पण घरात सेवा करू शकता. रोज भगवान शंकरांची आपल्याला आरती करायची आहे. जी तुम्हाला जमेल, जी आवडते, जी तुम्हाला वाचायला बोलायला शक्य होईल ती आरती तुम्ही करू शकता. त्याच्याच बरोबर शिवलीलामृताचं पारायण तुम्ही करू शकता. अतिशय सुंदर. बघा, मला माहिती आहे फक्त आपण श्रावण महिन्यातच शिवलीलामृताचं पारायण करत असतो, एरवी नाही होत आपल्याकडनं. पण श्रावण महिन्यात आवर्जून या 30 दिवसामध्ये शिवलीलामृताचं पारायण करावं. शिवलीलामृत ग्रंथाचं पारायण कसं करावं याच्या संदर्भात लवकरच माहिती येईल. त्याच्याबरोबर आपण आता फक्त हे शिवलीलामृताचं पारायण करायचं का नाही, तर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करू शकता. बऱ्याच महिला माझ्या वर्षातून 3दा पारायण करतात. एक येतं दत्त जयंती, स्वामी पुण्यतिथी आणि आपल्याला श्रावण महिन्यातही गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. ज्यांना शक्य होईल, ज्यांची कुठली इच्छा आहे किंवा ज्यांचे काही संकल्पयुक्त पारायण चालू असेल त्यांनी आवर्जून श्रावण महिन्यात आपल्याला पारायण करायचं आहे दत्त महाराजांचं म्हणजेच गुरुचरित्राचं. त्याच्याबरोबर श्रीपाद श्रीवल्लभांचं सुद्धा तुम्ही पारायण करू शकता. त्याच्याचबरोबर येतं ते नवनाथ भक्तिसार. बघा, नवनाथ पारायण असं आहे की स्त्रिया करू नये असं म्हणतात. बऱ्याच ठिकाणी बऱ्याच घरात श्रावणामध्ये नवनाथ पारायणाची पोथी मांडली जाते, सेवा केली जाते, पण ते पुरुषच करता, मग स्त्रिया नाही करू शकत. तर आपला हा दिंडोरी प्रणित ग्रंथ आहे, हा श्री नवनाथ भक्तिसार हा ग्रंथ आहे. हा ग्रंथ तुम्हाला जवळच्या केंद्रात मिळून जाईल, काळजी करू नका. हा ग्रंथसुद्धा तुम्ही महिला आपण 9 दिवस किंवा 7 दिवस या ग्रंथाचं पारायण करू शकता. बऱ्याच वेळा महिला आपण त्र्यंबकेश्वरला जातो, दिंडोरीला जाऊन हे पारायण करत असतो. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही घरात हे पारायण करू शकता. याच्याबद्दल जर माहिती हवी असेल तर नक्की सांगा. ज्या ज्या सेवेबद्दल माहिती हवी असेल सांगा, मी नक्की तो तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करेल. आता हे नवनाथ भक्तिसार ग्रंथ झालं, आता येतं ते सत्यनारायण. लक्ष्मी प्राप्तीच्या ज्या काही प्रभावी सेवा आहे त्याच्यातली सगळ्यात मोठी सेवा सत्यनारायण. या श्रावण महिन्यातही आपल्याला सत्यनारायण करायचं आहे. ते कसं काय कुठे कसं करायचं त्याच्याबद्दल पण माहिती येणार आहे.
तर ही सत्यनारायणाची पोथी आहे ज्याचं आपल्याला पारायण करायचं आहे. ठीक आहे. आता ह्या सगळ्या सेवा झाल्या. तुम्हाला माहिती ना, श्रावण महिना हा अतिशय महत्त्वाचा महिना मानला जातो. त्याचं पावित्र्य खूप आहे. आपल्या महिलांना आपल्याला बचत करायची सवय असते. किती पण आपला पगार पाणी असो, आपण सेव्हिंग करत असतो. म्हणजेच काय, पैशाचा बँक बॅलन्स आपला वाढत जातो की कधी वेळेकाळीला कामाला येतं ते पैसे. तसंच ह्या सेवेचं आहे. या श्रावण महिन्यात जास्तीत जास्त सेवा करा आणि सेवेचा बँक बॅलन्स वाढवा, कारण जेव्हा कधीही कुठलं संकट येतं, अडचणी येतात, दुःख येतात, तेव्हा ही सेवा कामाला येते. श्रावण महिन्यात जास्तीत जास्त तुम्ही सेवा करा. आपण सगळे सेवा करूया. आता बऱ्याच वेळा असं विचारलं जातं, तू काय सेवा करते, तू काय सेवा करते. तर नेहमी असं असतं की तुम्ही जेव्हा सेवा करता हे गुपित ठेवायचं असतं, पण कधी कधी मी शेअर करते कारण लोकांचा पण संभ्रम असतो की तू आम्हाला सांगते, तू काय करते. तर माझं बाळ छोटं आहे म्हणून मी गुरुचरित्राचं पारायण करू शकत नाही. पण आता हे मागचं वर्ष आणि हे वर्ष गुरुचरित्राचं पारायण करणं अर्थात 2-2.5 तास लागतात, एवढा वेळ बाळ राहू शकत नाही. पण हो, माझ्या घरात दरवर्षी गुरुचरित्राचं पारायण असतं. जे जुने स्वामी सेवेकरी आहेत त्यांना माहिती आहे, जे नवीन आहे त्यांना सांगते. त्याच्याबरोबर सत्यनारायण पण असतं. बाळ जरी माझा छोटा असला तरीसुद्धा यावर्षीसुद्धा मी सत्यनारायण करणार आहे. त्याच्याबरोबर शिवमहिम रुद्राभिषेक दररोज दर सोमवारी असतो आणि रोज फक्त भगवान शंकरांच्या पिंडीवर मी ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा अभिषेक करत असते. त्याच्याबद्दल पण मी तुम्हाला लवकरच सांगेल की मी काय सेवा करते. आणि अजून एक स्वामीचरित्र सारामृताचे पारायणही तुम्हाला करायचे आहे. ज्यांना 21 करायचे आहे, ज्यांना 51 करायचे आहे, या श्रावणातून तुम्ही सुरू करू शकता. माहिती हवी असेल तर सांगा, नक्कीच मी शेअर करेल. आता बऱ्याच अशा कमेंट्स आल्या की ताई आम्हाला पशुपती, तर बघा आता श्रावण सोमवारामध्ये पशुपती व्रत कसे आपण करायचे? ॲट अ टाइम आपण 2 सेवा करू शकत नाही. एक लक्षात घ्या, ज्यांना पशुपती व्रत करायचं आहे त्यांनी श्रावण सोमवार धरू नका, म्हणजे तुम्हाला सोमवारच धरायचा आहे, पण तो श्रावण सोमवार धरला जाणार नाही. तो पशुपती व्रतातला जे सोमवार आहे ते धरले जातात. थोडक्यात काय, तुम्ही ह्या श्रावण महिन्यातही तुम्हाला 5 सोमवार जर ते व्रत करायचे असेल तर तुम्ही आवर्जून करू शकता. कुठलंच टेन्शन नाही किंवा काही घाबरण्यासारखं काही नाही आहे. त्याच्याबरोबर ज्यांना वैभवलक्ष्मीचे व्रत करायचे आहे, मलाही करायचे आहे, तर ते पण आपल्याला या श्रावणातून तुम्ही सुरुवात करू शकता. ज्यांना 11 गुरुवार किंवा 9 गुरुवार ज्यांना करायचे आहे ते सुद्धा सुरुवात करू शकता. स्वामी महाराजांचे 11 गुरुवार आणि साईबाबांचे पिवळे 9 गुरुवार कधी ऐकलंय का तुम्ही? लग्नाआधी ही सेवा केली होती तर म्हणजे हो, मी केली होती ही लग्नाआधी पिवळे गुरुवार साईबाबांचे जे 9 गुरुवार असतात.
तर ती सेवा केली होती. पण आता ह्यावेळेस 11 गुरुवार आणि वैभवलक्ष्मीचे व्रत करायचे आहे. ॲट अ टाईम तुम्ही 2, 3, 4 सगळ्या सेवा करू शकता, हरकत नाही. संकल्पयुक्त करायचे असेल तर तुम्ही संकल्पयुक्त सेवा करू शकता. फक्त मी तुम्हाला सांगितलं आहे की तुम्हाला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या. ज्याला ज्या जमता, ज्याला संसारिक कारभार बघून ज्यांना ज्या सेवा करायची इच्छा आहे, ज्यांच्या ज्या अडचणी आहेत ते त्या ह्या सेवा करू शकता. जसं आता मी सगळ्या सेवा सांगितल्या म्हणजे मी स्वतः सगळ्या सेवा करणार का? नाही. काही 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 लोकांचं आर्थिक संकट आहे, मग त्यांनी सत्यनारायण करू शकता. काही काही लोकांचं घरात व्यसनी लोकं आहे तर त्याच्यासाठी ते रुद्राभिषेक 40 दिवसाची सेवा करू शकतात. तर ह्या सेवा मला नाही करायच्या. किंवा ज्यांच्या काही अडचणी आहे, विवाह समस्या आहे, ज्यांना गुरुचरित्राचं पारायण संकल्पयुक्त सांगितलं आहे ते ह्या सेवा करू शकता. विवाह समस्या असो किंवा संतानप्राप्ती असो, त्याच्यासाठी ह्या सेवा आहे. तर महाराजांच्या कृपेने माझं लग्नही झालं आहे आणि मला मुलं बाळं पण आहे, तर मग या सेवा मला करायच्या गरज नाही आहे. प्रत्येक वेळेस असं होतं की आपापल्या प्रत्येक व्यक्तीला आयुष्यात वेगवेगळ्या अडचणी असतात. कोणाला विवाह समस्या असतात, कोणाला नोकरी समस्या असतात, कोणाला मुलाबाळांच्या अडचणी असतात, तर त्याच्यासाठी त्या सेवा सांगितल्या जातात. सगळ्या सेवा जर आमच्या आयुष्यात त्या गोष्टी आहेत तर आम्ही नाही करणार ना त्या सेवा. ज्या गोष्टींची कमी आहे किंवा ज्या गोष्टी आयुष्यात मिळाव्या त्याच्यासाठी आम्ही त्या सेवा करतो. त्या सेवा काय असतात त्या नक्कीच मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि महाराजांच्या कृपेने टचवूड सगळं चांगलं आहे. तर आता फक्त निस्वार्थपणे जे काही दिलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद म्हणून ह्या सगळ्या सेवा आपल्याला करायच्या आहे. असो, झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. अजून एक सांगायचं आहे की तुम्ही ह्या महिन्यात ज्यांना गुरुचरित्राचं पारायण करणं शक्य होत नाही त्यांनी सप्तशती गुरुचरित्र सार या ग्रंथाचं पठण करावं. मी करणार आहे, मी नक्की तुमच्यासोबत ते शेअर करेन. ठीक आहे, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.